हॅलो, अरे काय सुरेश? अरे रमेश, एकदम मजेत. काय चालू आहे तुझं? बस काहीच नाही, घरी सगळ्या. बाकी बसायचं का संध्याकाळी? अरे नको, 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 नको. आत्ताच गोव्याला जाऊन आलो, 5-6 दिवसाचा दौरा होता. हां, त्याच्यामुळे नाही, संध्याकाळी नाही, आता 2 दिवस तरी आराम आहे. बरं, बरं, बरं. ऐश केली वाटते गोव्याला. हां, अरे काय तिकडे ऐशच ऐश. तो बरं आहे बाबा. अरे आमचं कशाचं बरं आहे, तो बरं आहे. ती बायको तुला काही म्हणत नाही, काय नाही. ती बायको एकदम मोकळी वागते तुझ्या संग. कुठे जा, काही करा, गोव्याला जा, कुठे जा, फिरायला जा. नाही तर यावदस आमची, तू सांगूच नको. अरे, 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 असे नुसती पहाटपासून किरकिर, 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 किरकिर लावत राहते माणसाच्या मागे. हा? कवा 1 तारीख येईल, कवा माय पगार होईल, माय पगाराची वाट पाहत राहते यार. जरासे कपडे धुवायला टाकले की 100 गायब, 200 गायब, 500 गायब, नुसते पैसे गायब करत राहते, माहेराला पाठवत राहते. माहेरचं गणगोत म्हणलं की ते आलं की त्याला हे करू का ते करू, पाहुणचार करू का गुलाबजामुन करू का बालुशाही करू का रसगुल्ले करू का बासुंदी करू. अरे कदर आणला रे. शॉपिंग तर विचारूच नको, दर 3 दिवसाला साड्या पाहिजेत. हां, 2000च्या, 5000च्या साड्या आणते आणि त्याच्यावर ते वक्ती पॅन्ट फ्री होती, वक्त बनियन फ्री होतं, काय नो फ्री होतं, बाय नो फ्री होतं. अक्कल तर जराशी नाही, बुद्धी तर जराशी नाही. म्या म्हणलं शहरात आल्यावर जराशी सुधरल, पण हा, हा, सुधरायचं नाव घेत नाही. आपला भाऊ आला, आपली बहीण आली की कुठं ठेवून कुठं नाही, कुठं ठेवून कुठं नाही. बहिणीचे कपडे घेऊन देईल, खरेदी करून देईल, बुटं घेऊन देईल, चपला घेऊन देईल, त्या उच्ची सँडल, त्या उच्ची टाकाच्या सँडल घेऊन देईल, मेकअपचं सामान घेऊन देईल. आणि माई जराशी एखाद्या वेळेस बहीण आली की ती बेसन करल, ज्वारीची भाकर करल, ठेसा करल, लोणचं पोळी वाढल, शिळे कुटके करल, शेंगुळे करल, धपाटे करल. हां, अरे लय खतरनाक आहे. आपला भाऊ आला की लगे लगे कुठं ठेवून कुठं नाही, कुठं ठेवून कुठं नाही. आणि मा भाऊ जरासा एखाद दिवशी आला गावाकडून काही घेऊन आला, समजा तुरीच्या शेंगा आणते काय, भुईमुगा शेंगा आणते काय, हळद आणते काय, तुरीत डाळ, मुगात डाळ, उडदात डाळ असं काय आणते ना, असं काय आणलं की तिला ते सहनच होत नाही. असे दनादन भांडे आदळते, दनादन भांडे आदळते. हां, आई वडील तर कसे जमत नाहीत रे. एखाद दिवशी आई वडील आले ना, अरे बाप, नुसती तन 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 तन, fun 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 fun, तन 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 तन, फन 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 फन. मागच्या महिन्यात पगार आली, सगळी पगार तिनं अर्धेच्या वर खर्च केली. हां, अरे किचनमध्ये मोबाईल घेऊन जायचा का? किचनमध्ये मोबाईल घेऊन जाते, त्या मोबाईलवर पाहू पाहू रेसिपी करते आणि एक भाजी धड करत नाही, तुला सांगतो. कवा मीठच जास्त टाकल, कवा तिखटच जास्त टाकल, कवा कच्चीच राहू देईल पोळी, कवा भातच कच्चा राहू देईल. आपण काय एका दिवशी लाडानं कौतिकानं म्हणलं ना, हे कर का ते कर, खिचडी कर का भजे कर, अरे अरे अरे, अरे, विचारूच नको. असा कदरात येते का नाही? मी तर कवा कवा घरी जेवतच नाही. हां, याचं लग्न आहे म्हणतो, त्याचा बड्डे म्हणतो, त्याचा कार्यक्रम म्हणतो, बाहेरच रटावून जेवून खाऊन येतो मी. हां, नाही तर वडापाव, नाही तर पावभाजी, नाही तर चायनीज काहीतरी खाऊन येतो. आपला जीव तर निव्वळ कदरला, तुला सांगायचं म्हणजे. लय कटाळा रे, असं वाटतं कुठे एखाद्या पोत्यात बांधून कुठे सोडून या जंगलात एखाद्या. हां, पण काय करता, सोडता येत नाही, बायको आहे. प्रेमानं बोललेलं समजत नाही. नाही, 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 प्रेमानं बोलले की वचकन खसकन, वचकन खसकन माणसावर धावत राहते. कोणी एखादा मित्र आला, त्याला जर म्हणलं आपण चहा करतो, दणादण भागून आदळते. कोणी एखादा मित्र आला, हा, आणि मा मोबाईल तर असा चेक करत राहते, तुमचा लॉक काय आहे, तुमचा पॅटर्न. मी ते कदरून कदरून त्या मोबाईल लॉकच ठेवणं सोडून दिलं. एखादा कोणाचा मिस कॉल आला की त्याच्या ट्रू कॉलवर त्याचा नंबर पाहिजे, ही मैत्रीण आहे का, ही बाई तुम्हाला कशालाच बोलली, हिचा फोन कशाला झाला. आता ऑफिसमध्ये असते, ऑफिसमध्ये काही लेडीज असतात, सगळ्याच मग काही हे असतात का, आपण काही बहिणी समजतो, पण नाही नाही नाही, जमतच नाही रे. तू काय सांगू, अख्ख्या मला जास्तीत जास्त तीन चार ड्रेस असतील, अख्ख्या साड्या त्या कपाटात कोंबल्या, म्हणजे पुरं कपाट त्या साड्यानं भरलं. साडी पाहिजे, मॅचिंग ब्लाऊज पाहिजे, त्याच्यावर मॅचिंग परकर पाहिजे, टिकली तशीच पाहिजे, हां, त्याच्यानंतर ते चप्पल तशीच पाहिजे. ते तरी बरं आहे की प्रत्येक साडी मागे नवरा नाही तसाच पाहिजे. हां, ते तरी आपलं भाग्य आहे. काय करता आता, आलिया भोगाशी असावे सादर आहे. हां, तेव्हा माझ्या बाबाला म्हणलं ही पसंत नाही माया खेळ, ही पसंत नाही तर माझ्या बाबांनी दिली भरती घालून माय. आता सांभाळायचं काम पडायले. काय सांगावं तुला आता, माणूस थकून भागून ऑफिसमधून कशासाठी घरी येते की जरासा आराम भेटाव, चार घास प्रेमाने खाव, चार चांगले पदार्थ बायकोने खाऊ घालाव. अरे पदार्थ, अरे पदार्थात आणि त्या लांब लांब 300 किलोमीटर संबंध नाही. नाही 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 नाही, एखाद्या दिवशी आपण आवडेल म्हणलं का हे कर, ते करणारच नाही. इकून तिकून केलं ते सगळे नाश करून टाकल. तू काय सांगू आता. बरं, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 2 दिवस झाले की चला बाहेर जेवायला जाऊ, चला बाहेर जेवायला जाऊ. अरे अख्खी पगार त्या खर्चात आणि त्या जेवणातच घालते, तुला काय सांगू. हां, मागच्या वेळेस आई बाबा आले, त्या आई बाबाचं काय केलं नाही, ती त्याच्या संग भांडली, भांडली म्हणजे फम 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 फम, भांडे आदळ, टोपला आदळ, टायनू आदळ, आणि इकून तिकून आई बाबा निघून गेले. तिसऱ्या दिवशी तिचे आई बाबा पवाडले. तिचे आई बाबा आले की अरे अरे, अरे, कुठं ठेवून कुठं नाही, कुठं ठेवून कुठं नाही. मथाऱ्याला चिकन शिवाय दिलं नाही तिने 8 दिवस. आता त्या मथाऱ्याच्या तोंडात दात नाही माझ्या सासऱ्याच्या. हां, पण चिकन, मटन, बिर्याणी, अंडे, अरे बापरे. आणि सासूबाई तर म्हणशील तर बापा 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 बापा, रोजचा दोन टाइमचे दोन पदार्थ असत. आणि माया माय बापाला करायचं म्हणलं की तिला रोग येते. असं म्हणलं की घरात भांडणं होतात. जाऊ दे, काय आता हे संसार हे, आता ते भांड्याला भांडे लागणार, घ्यायचं आता सहन करून, काय करतात. असं मला फोनवर दिनेश सांगू लागला त्याच्या बायकोबद्दल. हां, त्याच्या बायकोचं लय गरण करू असंच सांगू लागला. सगळं जे मी तुला म्हणलं का नाही, हे सगळं दिनेश त्याच्या बायकोचं सांगू लागला. मी म्हणलं बाबा मी या बाबतीत भाग्यवान आहे. मी म्हणलं या बाबतीत मी भाग्यवान आहे बाबा, मला एक नंबर बायको सापडली. हां, जे म्हणलं ते करते, जे म्हणलं ते खाऊ घालते, सगळ्यांची माहीत अशी सोय करते, तुला काय सांगू, खाऊ खावाची ढेरीवरी आली लयच लयच. त्या बायकोबद्दल सांगावं तेवढं कमी, इतकी प्रेमळ आहे, मयाळू आहे, जीव लावते. अरे बापरे, तुला सांगतो, ती माया संसारात आली तेव्हापासून ती मा असं घरदार अंगण असं फुलून गेलं. माया बायकोबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. तुला काय सांगू, 100 पानाच्या वर पुस्तक लिहिलं तर तिच्यावर पुस्तक तयार होते. इतकी प्रेमळ मयाळू, लय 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 बाबा. बरं जाऊ दे, ठेवू का मग आता? हो.
खरंच किती चांगले आहो तुम्ही. हा, नाही, लय चांगले आहो तुम्ही. मी मला जेवढं वाटत होतं त्याच्यापेक्षा चांगले आहो तुम्ही. खरंच माझ्या डोळे असे आनंदानं भरून आले.
बरं ऐक बरं, मी थकून भागून आलो, मला अर्धा कप चहा कर बरं.
बरं बरं, आणते हा, आणते हा, बसा बसा बसा.
हॅलो, अरे बाबा वाचलो रे बाबा. कस काय रे? ए बायकोचं घराणं केरळ करत असताना कवा कोण बायको मागं येऊन उभी राहिली. अरे बाप रे, बरं झालं मी कलून पाहिलं, मी त्या रुपेशचं नाव घेतलं म्हणून जमलं, नाही तर आज जीवच गेला असता. बापा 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 बापा, आज काहीच खरं नव्हतं रे बाबा.
काळजी घे रे मित्रा.
नाही नाही नाही, देवाचे उपकार रे बाबा, वाचलो आज.